राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ॲग्रिस्टॅक योजना. ॲग्रिस्टॅक योजना म्हणजे काय? या ॲग्रिस्टॅक योजनेतून फार्मर ID कसा काढायचा, कुठं काढायचा, शासनाच्या कोणकोणत्या योजनेचा लाभ या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी ओळख क्रमांकपत्र म्हणजे या ठिकाणी ओळख क्रमांकाद्वारे फार्मर ID हा काढला जाणार आहे आणि फार्मर ID हा शेतकऱ्यांना डिजिटल शेतीला एक नवी ओळख देणार आहे. आता PM किसान योजनेअंतर्गत हप्ते मिळवण्यासाठी फार्मर ID अनिवार्य असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना डिजिटल पीक कर्ज म्हणजे किसान क्रेडिट कार्डद्वारे जे पीक कर्ज काढलं जातं त्याच्यासुद्धा फार्मर ID हा मागितला जाणार आहे. Pik Vima शेतकऱ्यांचा अत्यंत जवळची आणि महत्त्वपूर्ण योजना म्हणजे Pik Vima. Pik Vima शेतकरी काढतो. नैसर्गिक शेतीमुळं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, त्यावेळी शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो. पण पीक विम्यासाठी सुद्धा आता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे ॲग्रिस्टॅक योजनेतून या ठिकाणी फार्मर ID काढणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर डेबिटीसाठी फार्मर IDचा उपयोग होईल. डेबिटीमार्फत ज्या काही शासनाच्या स्कीम आहेत त्या डेबिटीसाठी सुद्धा फार्मर IDची आवश्यकता असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर सुधारित माहिती मिळणार. हवामान डेटा, मृदा आरोग्य माहिती, पिकाबद्दल सल्ला, कृषी सर्व योजनाच्या लाभासाठी आजच नोंदणी करा. नागरी सुविधा केंद्रात CSCवर जाऊन फार्मर ID काढून घ्या. धन्यवाद.